नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला मोदी केअर कंपन मोदी केअर कंपनीबद्दल माहिती देते. मोदी केअर कंपनी एक चाळीस एकोणतीस वर्ष झाली मोदी केअर कंपनी नेटवर्क मार्केटिंग बिझनेसमध्ये आहे. तर मोदी केअर कंपनीमध्ये होम केअर, आपले nutrition, way health wellness, lifestyle, food beverage, personal care, skin care, divine home care and auto care, laundry care, agriculture agriculture S M S watch, अमेली Amoli collection, असं म्हणजे मोदी केअरमध्ये बहुतेक प्रोडक्ट आहेत. तर मोदी केअर कंपनी एकोणतीस वर्ष झाली डायरेक्ट सेलिंग बिझनेसमध्ये आहे आणि मोदी केअर कंपनीचे प्रॉडक्ट पण प्रोडक्टची जी रेंज आहे ती पण अवेल म्हणजे खूप जेवढी मार्केटची प्राईज असते त्याच्यापेक्षा थोडीशी कमी रेंज आहे. तर मोदी केअर प्रोडक्टचं काय आहे, ह्याची हे प्रोडक्ट वाटल्या जर तुम्हाला हे प्रोडक्ट तुम्ही वापरले आणि जर तुम्हाला त्याचं म व्यवस्थित म्हणजे बेनिफिट नाही आला, व्यवस्थित तुम्हाला चांगलं नाही वाटलं, तर ह्याची hundred percent money back guarantee आहे. हे समीर मोदी सर स्वतःहून त्या प्रोडक्टची गुणवत्ता लिहून देतात. आणि मोदी केअर बिझनेस करायचा झाला तर त्याच्यामध्ये आता खूप सारे चेंजेस झाले आहेत. पहिले खूप हे होतं आणि आता त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस झालेले आहेत. तर आत्ता मी पण सहा महिने झाले जॉईन केलं मोदी केअर आणि त्याच्यानंतर मला थोडं थोडं सक्सेस मिळत गेलं. पण आत्ता जसं जसं मोदी केअर कंपनीचं म जसा प त्याचं प हे बदलत जाते, जी त्याची पहिली जे प सिस्टम होती ती सिस्टम आणि आताची सिस्टम थोडी थोडी चेंज झालेली आहे. असं ही मोदी केअर कंपनी आहे. तर त्याच्यामध्ये डायरेक्टर लेवल आहे, तुमचं डायमंड लेवल आहे, म्हणजे खूप खूप सारे टप्पे तुम्ही पार करून जेव्हा त्या लेवलला पोचाल तेव्हा ते डायमंड डायरेक्टर आणि त्याच्यानंतर ते पुढचं आणखी एक अचिव्हमेंट आहे या कंपनीचं. तर अशी ही मोदी केअर कंपनी आहे. धन्यवाद.